नाला दिखाई दे. अभी नाले को लोग ने क्या किया, ये ऐसा घुमा के छोटा कर.
नहीं, कौन सा नाला है?
ये नाला.
ये नाला.
वसईच्या कामन परिसरातील एक बातमी जी आहे APS मराठीने दाखवली होती आणि त्यानंतर जे आहे ते गावकरी एकवटलेले आहेत. आपण जर बघितलं तर आपण आता वसईच्या कामन या परिसरातील जाधवपाडा या ठिकाणी उभा आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर भूमाफियाने अक्षरशः या मोठ्या प्रमाणामध्ये माती भराव करून हा जो नाला आहे हा पूर्णतः अरुंद करण्यात आलेला आहे आणि मोठे मोठे गोडाऊन जे आहेत या ठिकाणी बांधण्यात आलेले आहेत. APS मराठीने ही बातमी दाखवल्यानंतर या ठिकाणच्या गावकऱ्यांनी APS मराठीशी संपर्क करून या ठिकाणी हे आज एकवटलेले आहेत. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलूया. दादा, काय परिस्थिती आहे नेमकी इथली? काय सांगाल, काय परिस्थिती आहे दादा इथली?
मी आता माहिती सांगितल्याप्रमाणे या गावात आत्ता 4-5 वाजेपर्यंत तलाठी कलेक्टर साहेब आलेले होते. त्यांना आम्ही विनंती केली. आम्ही विनंती अशी केली की ते येत असताना आम्ही त्यांना हात जोडून विनंती केली, साहेब आमच्याकडे थोडंसं एक मिनिट बघा. परंतु त्या मॅडमने आम्हाला विनंती आमची स्वीकारली आणि त्या पाहणी करून इकडनं गेल्या. 2 दिवसात कारवाई करतो अशा म्हटल्या. पण आता आम्ही गेले 2 ते 3 महिने झालेले आहेत या महानगरपालिकेला अर्ज करतोय, तहसीलला अर्ज करतोय, तुमच्या महामंडळाला अर्ज करतोय, तलाठीला अर्ज करतो, कोणी आमच्याकडे लक्ष देत नाही. आज पावसाचे 2 ते 4-5 दिवस राहिलेले आहेत. उद्याला काही जीवितहानी झाली तर याच्या जिम्मेदारी कोण राहणार? महानगरपालिका राहणार, कलेक्टर राहणार की तहसील राहणार की इकडचा स्थानिक तलाठी राहणार? आम्हाला इथे कोणालाही या जागेबद्दल अगदी तुम्ही पाहत असाल तर या जागेत ह्या 20 फुटाचा तो 20 ते 22 फुटाचा नाला आहे, पण त्या नाल्याला आज 3 फुटाचा करून ठेवलेला आहे आणि या गावात 7 ते 8 गावाचं पाणी इकडे येते. मग आम्ही कुठे जाणार? जर उद्याला हा वहासे पाणी येत आहे, मग आम्ही कुठे जाणार? तर अशा पद्धतीने जर आमच्यावर अन्याय होत असेल तर उद्याला आम्ही याच्यापेक्षाही जास्ती आंदोलन करू या लोकांना घेऊन, कारण आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. तर आम्ही याच्यावर महानगरपालिकेला जाऊन आम्ही तिथं ठिय्या आंदोलन करू
गेल्या वर्षी जाम रूमात पाणी आलं होतं.
आणि गेल्या वर्षी तर आम्ही तिथे जाऊन जाऊन या लोकांना वाचवलेलं आहे, कारण एवढं एवढं पाणी आलेलं आहे. तेव्हा तर नाला मोकळं होतं, आज तर नाला 3 फुटाचा आहे. मग नक्कीच यावर्षी जीवितहानी होईल, मग त्याची जिम्मेदारी कोण घेणार?
दादा, तुम्ही काय सांगाल, पावसाळ्यामध्ये काय परिस्थिती असते इकडे?
नेहमीच येतो पावसाळा. मी तर 85ला इथे शाळा आहे, आश्रमशाळा, त्यामध्ये शिकत होतो. तेव्हापासून या रस्त्यावर पाणी जात असतो आणि ट्रॅफिक जामच होत असते, लोकांना एवढी अडचणी येत असतात. आता तर नाला एवढा करून ठेवलाय का भविष्यात तर रस्ता पूर्ण बंद होऊन म्हणजे कामगार बोला, आजारी व्यक्ती, स्त्री, गरोदर स्त्री एवढा त्रास होणार आहे का भयंकर. तर त्यासाठी शासनाने इथे लक्ष दिलं पाहिजे आणि हे जे झालेलं बांधकाम तात्काळ उटकून काढून जे जे भूमिभेद त्यांच्यावर म्हणजे फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करायला पाहिजे, अशी मी मागणी करतोय.
दादा, तुम्ही काय सांगाल, इकडे तुमचं औद्योगिक वसाहत आहे, काय सांगाल?
हे रुंद केल्यानंतर ना इथे खूप पाणी जमणार आहे. जमल्यानंतर ते रहिवासी पण आहे, त्यांना पण त्रास होईल. त्यांच्या घरामध्ये पहिलं पण पाणी जात होता, आता पूर्ण घर त्यांचं डुबणार असं माझं म्हणणं आहे. त्याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे मानपाला.
दादा, याच्या घरीच रूमात किती पाणी होतं, इथपर्यंत होतं. हे
आज जो विषय असा झालेला आहे.
काय सांगाल?
दरवर्षी असाच रूमात आमचे कुरमुरा पाडा आहे इकडं, इथपर्यंत पाणी येते. त्याला आम्हाला अट्रॉसिटी लावायचं आहे हे बिल्डरवर. हमेशा MRTP काय तर काय, काय तर काय धमकी देतात. आता तिकडं केले 2 फीटाचा नाला बनवलाय पुढं बघा. आता आम्हाला ते कारवाई करा, आम्हाला ही मान हे करायचं.
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर या गावकऱ्यांच्या तीव्र स्वरूपाच्या अशा भावना आहेत की हा जो नैसर्गिक नाला आहे हा कुठेतरी अरुंद करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भूमाफियांनी माती भराव केला असल्यामुळे या गावकऱ्यांचं पावसाळ्यामध्ये जनजीवन विस्कळीत होऊन जीवितहानी होण्याची देखील शक्यता यांनी वर्तवलेली आहे.
हा खंब पुरा घेऊन बसतात तिकडं.
आता प्रशासन याकडे कशा पद्धतीने पाहता आणि या नाल्यातून काय मार्ग काढतो हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Sandeep Gaikwad, APS Marathi, Vasai.